कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या अध्यक्षपदी दिलीप वायदंडे तर उपाध्यक्षपदी विलास दुर्गाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या विकासासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करू अशी ग्वाही नूतन अध्यक्ष वायदंडे यांनी दिली.
कोल्हापूर जिल्ह्यातील बहुजन माध्यमिक शिक्षक आणि सेवकांची आर्थिक संस्था म्हणून बहुजन माध्यमिक शिक्षक पतसंस्था कार्यरत आहे. संस्थेच्या पदाधिकारी निवडीची सभा लक्ष्मीपुरी कोंडावळ इथल्या कार्यालयात पार पडली. त्यामध्ये दिलीप वायदंडे यांची अध्यक्षपदी तर विलास दुर्गाडे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहकार उपनिबंधक ND Patil यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी झाल्या. त्यानंतर संस्था समिती सदस्य पदावर नंदकुमार कांबळे यांची निवड करण्याबाबत नूतन अध्यक्ष दिलीप वायदंडे यांनी प्रस्ताव दिला. त्यानुसार नंदकुमार कांबळे यांची सदस्यपदी निवड झाली. निवडीनंतर नूतन अध्यक्ष उपाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. सर्व संचालक मंडळाला सोबत घेऊन पतसंस्थेच्या प्रगतीसाठी नियोजनबद्ध कारभार करू अशी ग्वाही अध्यक्ष वायदंडे यांनी दिली. निवडीवेळी संस्थापक संचालक राहुल माणगावकर, गटनेते रघुनाथ मांढरे, नंदकुमार कांबळे, रवींद्र मोरे, विकास कांबळे, संजय कांबळे, रघुनाथ कांबळे, योगेश वराळे, बापू कांबळे, दत्तात्रय टिपुगडे, सुजाता भास्कर, सुजाता देसाई, तज्ज्ञ संचालक अण्णा पाटील, व्यवस्थापक बाबुराव साळोखे यांच्यासह कर्मचारी आणि सभासद उपस्थित होते.